खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
ओय हॅलो, आता या वेळेला अशी नटापटा करून कुठे निघालीस तू? मॅडम आरशात बघून रेडी होत होत्या. मेकअप करणं सुरू होतं. सम्राट सोबत जाते, बारा वाजेपर्यंत येईन. वाट बघू नकोस, मी चावी घेऊन जाते. तसं सईने डोक्याला हात मारून घेतला. मला ना तुझं काही कळतच नाही. आधी तूच त्या माणसाबद्दल वाईट साईट बोलत होतीस आणि आता तूच त्याच्या प्रेमात पागल झालीयस. नक्की तुझं काय चाललंय मला कळेल? ॲक्च्युली खरं सांगू का, माझं मलाच कळत नाहीये की माझं काय चाललंय. पण एक नक्की, मी जी फिलिंग आत्ता अनुभवते ना ती यापूर्वी मी कधीच अनुभवली नाही ग सई. म्हणजे मला ना आता खूप भारी वाटतंय. पंख नसताना सुद्धा आकाशात उडल्यासारखं वाटतंय. त्याचा आवाज लाऊडस्पीकर सारखा कानात घुमतो माझ्या. त्याची ती एक टक रोखलेली नजर तो नसताना सुद्धा मला माझ्यावर जाणवते. त्याचा तो चेहरा सतत आठवत राहतो. हम्म, झालं. म्हणजे ज्याला विलन समजून तू त्याचा बदला घ्यायला निघाली होतीस, तोच आता तुझ्या लाईफमधला हिरो बनलाय. <laughs> You know what, आधी मला थोडं वाईट वाटत होतं की मी खरं काय ते न जाणून घेता त्यांच्यावर इतके आरोप केले. पण आत्ता असं वाटतंय की बरं झालं मी ते सगळं केलं, कारण माझ्या मनात त्यांच्याबद्दल असलेले गैरसमजच मला त्यांच्या आयुष्यात घेऊन गेले. नाहीतर मला काय गरज होती सम्राट खानविलकरच्या आयुष्यात घुसायची? त्यावेळी मी ते कांड केले म्हणून आज ते माझ्या आयुष्यात आहेत. मी त्यांना इतकं जवळून अनुभवू शकले आणि आत्ता माझी अवस्था तर सहनही होईना आणि सांगताही येईना अशी झाली. म्हणजे मला आता हा दुरावा सहनही होत नाहीये आणि मी त्यांच्या जवळही जाऊ शकत नाहीये.
जवळ तर रोजच जातेस की तू त्यांच्या. तसं जवळ नाही ग वेडाबाई, कायमसाठी जवळ. अगं मग ताई, एवढंच जर प्रेम आहे तुझं त्यांच्यावर तर मग तू त्यांच्यासोबत का नाही राहत? कारण अजूनही काही गोष्टी आहेत ज्या पूर्णपणे क्लिअर झाल्या नाहीयेत. एकदा का त्या क्लिअर झाल्या की मग आम्ही दोघेही सोबत राहू. तपस्या बोलत तर होती, पण सईच्या मात्र सगळं डोक्यावरून जात होतं. एनिवेज, मी जाते, बारा वाजेपर्यंत येते मी परत, वाट बघू नकोस, बाय. तपस्याने सईच्या गालावर ओठ टेकवले आणि ती तिला बाय म्हणून निघून गेली. तपस्या त्यांच्या सोसायटीतून बाहेर आली. गेटच्या बाहेर पडल्यावर इकडे तिकडे बघू लागली. तितक्यात तिचा फोन वाजला. हॅलो सम्राट, कुठे आहात तुम्ही?
तुझ्या हृदयात.
सम्राट.
रोड क्रॉस करून समोर ये. ब्लॅक कलरची कार उभी आहे.
त्याने गाडीची काच खाली घेतली आणि त्यातून तिला हात दाखवला. त्याच्यावर लक्ष जाताच तिची कळी खुलली. तसा तिने फोन बंद केला आणि रस्ता क्रॉस करून त्याच्याजवळ पोहोचली. तुम्ही पण ना कधीही कुठेही सुरू होता. ती सीटबेल्ट लावतच होती. तितक्या तिच्या हाताला हिसका बसला. तशी ती त्याच्या बाजूला ओढली गेली. काही कळायच्या आधीच तिला तिच्या ओठांवर त्याचे ओठ जाणवले. तिच्या ओठांशी हलकसं खेळत त्याने तिचे ओठ सोडले आणि तो बाजूला झाला. आपल्यासोबत काय घडलं हे समजल्यानंतर तिचे गाल झरझर गुलाबी झाले.
सुरू तर मी अजून झालोच नाहीये. कालची रात्र हा फक्त ट्रेलर होता. पूर्ण पिक्चर अजून बाकी आहे. निघायचं?
हम्म. तिने फक्त हुंकार भरला, कारण अजून तरी ती नॉर्मल झाली नव्हती. त्यामुळे तिला बोलायला काही सुचत नव्हतं. तिच्याकडे बघून गालात हसतच त्याने कार स्टार्ट केली. आणि ते तिथून निघाले. रात्रीची वेळ असल्यामुळे रस्त्यावरची वर्दळ भरपूर कमी झाली होती. क्वचित काही दुकानं सुरू होती. गर्दी पण अगदी तुरळक होती. त्याने एका हाताने स्टिअरिंग पकडलं आणि दुसऱ्या हातात तिचा हात पकडला. तसं तिच्या अंगावर काटा आला. ज्या सम्राटला ती पहिल्यांदा भेटली होती तो सम्राट आणि जो आत्ता तिच्यासोबत होता तो, या दोन्ही माणसांमध्ये तिला जमीन आसमानाचा फरक जाणवत होता. तो सम्राट खूपच ॲरोगंट, रूड आणि पैशाच्या मागे धावणारा लालची सम्राट होता. आणि त्याच्या अगदी उलट हा प्रेमळ, तिला समजून घेणारा, तिच्यावर भरभरून प्रेम करणारा. हाच तिला स्वतःच्याच नशिबाचा हेवा वाटत होता.
काय ग, कसला विचार करतेस?
हम्म, विचार करते की thank God मी बदला घेण्यासाठी तुमच्या आयुष्यात आले. तसं त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या. हो, कारण तेव्हा जर माझ्या मनात तुमच्याबद्दल ते सगळे गैरसमज नसते तर कदाचित मी आज तुमच्या आयुष्यात येण्याचा अट्टहासही केला नसता. ते सगळे गैरसमजच मला तुमच्याजवळ घेऊन आले. त्यामुळे मी तुम्हाला जवळून अनुभवू शकले, तुमचं ते रूप बघू शकले जे या जगाने कधीच पाहिलं नाहीये.
ते म्हणतात ना, जिनका मिलना नसीब में होता है वो तो मिलके ही रहते. बाय the way, जेवलीस तू?
हो, जेवले. आणि तुम्ही?
जेवण तर केलंय, पण तरी अजून उपाशीच आहे.
मग काही खायचं असेल तर खाऊन घ्या ना, अजूनही हॉटेल चालूच आहेत.
तसा तो ओठांच्या कोपऱ्यात हसला. त्याला नक्की काय म्हणायचंय ते तिला कळलंच नव्हतं.
जेवणाने पोट भरलंय माझं, पण तुझ्या प्रेमाने भरलं नाहीये. कालच्या रात्रीने माझी भूक अजून वाढली. डोंट वरी, आज परत कुठल्या हॉटेलवर नेणार नाहीये मी तुला.
त्याने तिच्या चेहऱ्यावरची भीती ओळखली, पण ती भीती नव्हतीच मुळी. तो गोंधळ होता, पण हवा हवासा वाटणारा गोंधळ होता. ती सुद्धा कालच्या त्या एका रात्रीमुळे अजूनच त्याच्या प्रेमात वेडी झाली होती. त्याचा तो स्पर्श अजूनही तिला तिच्या शरीरावर जाणवत होता. इतकी ती त्याच्या प्रेमात आकंठ बुडाली होती. गालात हसतच तिने तिचा सीट बेल्ट काढला आणि एक नजर त्याच्याकडे पाहिलं तर तो समोर बघून शांतपणे गाडी चालवत होता. तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला तसं त्याने स्पीड थोडा कमी केला आणि तिच्याकडे पाहिलं. ती तिच्या जागेवरून उठली आणि जाऊन सरळ त्याच्या मांडीवर बसली. आधी तर तो थोडा शॉक झाला, पण नंतर परिस्थितीचं भान ठेवत त्याने लगेच गाडी एका साईडला घेऊन थांबवली. तोपर्यंत ती त्याच्या गळ्यात हात गुंफून त्याला पूर्णपणे बिलगून बसली होती.
काय इरादा आहे मॅडम तुमचा?
इरादा तर तसा खूप काही आहे,
हे बघ, उगीच मला चार्ज करू नकोस.
नाहीतर
तुझा हा क्रेझीनेस मी झेलू शकतो, पण माझा क्रेझीनेस तुला सहन होणार नाहीये.
काल तर केला ना सहन.
मॅडम, बेडरूममध्ये नाही, रस्त्यावर आहोत आपण.
So what?
जान.
तितक्यात तिने त्याच्या बोलणाऱ्या ओठांवर बोट ठेवत त्याला गप्प केलं. जान तर माझी चाललीय, वेड लावलंय तुम्ही मला.
नशा चढली आहे माझ्यावर तुमची. काय चुकीचं काय बरोबर याचा विचारच करत नाहीये मी आजकाल. फक्त एका गोष्टीचा विचार करते की मला तुम्ही हवे आहात, कायम माझ्या जवळ हवे आहात. त्याच्या ओठांवरचं बोट खाली घेत तिने जाऊन सरळ त्याच्या ओठांचा ताबा घेतला. क्षणभरासाठी तर तो गोंधळलाच. स्वतःचं प्रेम, काळजी आणि ज्या काही भावना असतील त्या सगळ्या ती व्यक्त करत होती. तो मात्र तिला हवं ते करू देत होता, कारण तोही इक्वली तिच्या फिलिंग्सची रिस्पेक्ट करत होता. त्याने तिला जवळ ओढलं आणि तो सुद्धा तिची साथ देऊ लागला. पण काही वेळातच त्याने तिला थांबवलं आणि बाजूला केलं.
नो जान,
वाय?
तू वीक आहेस. तुझ्या बॉडीला थोडा आराम दे आता.
तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं. मिलनाची नशा जशी तिच्या डोळ्यात होती तशी त्याच्याही डोळ्यात दिसत होती. पण अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा तो तिचा आणि तिच्या वेदनेचा विचार करत होता. हे बघून तिला अजूनच भरून आलं. ती पुढे होऊन त्याला घट्ट बिलगली आणि तिने त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं. डोळ्यात कधी पाणी जमा झालं तिला कळलं सुद्धा नाही. I love you.
I love you too जान.
थोडा वेळ ते असेच एकमेकांच्या मिठीत बसून राहिले. काही वेळानंतर मात्र डोळ्यातलं पाणी पुसत ती त्याच्यापासून बाजूला झाली आणि पुन्हा तिच्या जागेवर येऊन बसली. मला आईस्क्रीम खायचंय.
ओके, तुझा हा हट्ट मी नक्कीच पूर्ण करू शकतो.
त्याने तिच्या बाजूला झुकून तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि पुन्हा जागेवर येत गाडी स्टार्ट केली. मध्ये रस्त्यात त्यांना एक आईस्क्रीम पार्लर ओपन दिसलं. तसं सम्राटने गाडी थांबवली.
मी आईस्क्रीम घेऊन येतो, तू थांब.
मला स्ट्रॉबेरी फ्लेवर हवा.
बरं बाबा ठीक आहे, स्ट्रॉबेरी फ्लेवर आणतो.
तो आईस्क्रीम शॉपमध्ये गेला आणि त्याने तिच्यासाठी स्ट्रॉबेरी फ्लेवर आईस्क्रीम आणलं.
हे घे तुझं स्ट्रॉबेरी फ्लेवर आईस्क्रीम.
हे काय, एकच? तुम्ही नाही खाणार?
मी आईस्क्रीम खात नाही.
त्याच्या जागेवर बसत त्याने पुन्हा सीट बेल्ट लावला. ओ अच्छा. त्याने कार स्टार्ट केली आणि ते आता परतीच्या प्रवासाला निघाले. ती आईस्क्रीम खात होती, पण तिच्या मनात काहीतरी सुरू होतं.
जान,
हं?
कशी खातेस लहान मुलांसारखी? नीट खा ना.
त्याने तिच्या नाकाला लागलेलं आईस्क्रीम एका हातानेच पुसलं. मी अशीच खाते. बरं सम्राट, तुम्ही आईस्क्रीम का नाही खात?
कारण मला ते आवडत नाही.
यावर तिच्या शैतानी डोक्यात एक भन्नाट आयडिया आली. तिने आईस्क्रीमवरची थोडी क्रीम बोटांवर घेतली आणि स्वतःच्या दोन्ही गालांना लावली. आता पण नाही आवडणार खायला? तसं त्याने तिच्याकडे पाहिलं. तिच्या गालांवर लागलेली क्रीम बघून त्याला समजून गेलं की तिला नक्की काय एक्सपेक्टेड आहे. त्याने पुन्हा कार थांबवली, सीट बेल्ट काढला आणि तिच्या गालावरचं आईस्क्रीम खाऊन टाकलं.
जाम आगाऊ झालीयस तू.
जशी पण आहे, आता तुमचीच आहे, सहन करावं लागेल.
बरं चल, लवकर खाऊन घे आता.
तुम्ही पण खा ना आईस्क्रीम.
जान, मी खरंच नाही खात आईस्क्रीम. मला नाही आवडत अगं.
मग आत्ता कसं खाल्लं?
कारण ते फक्त आईस्क्रीम नव्हतं, त्यात तू पण होतीस. एक काम कर, हे सगळं आईस्क्रीम तुझ्या चेहऱ्याला लावून घे, मी खातो.
काही गरज नाही. तुम्हाला आईस्क्रीम खाऊ घालण्यासाठी मी स्वतःचा चेहरा का खराब करू? तिने पट्टापट ते आईस्क्रीम खायला सुरुवात केली. तिला असं आधाशासारखं आईस्क्रीम खाताना बघून त्याला हसूच आलं. हेच क्षण तो नंतर खूप मिस करणार होता. त्याला तिच्यासोबतच्या काही आठवणी गोळा करायच्या होत्या, जेणेकरून जो निर्णय त्याने घेतला होता त्यात याच आठवणी नंतर त्याच्या सोबतीला असतील. तिचं आईस्क्रीम खाऊन झालं तसं ते पुन्हा तिथून निघाले. एकमेकांचा हात हातात घेऊनच त्यांनी तो परतीचा प्रवास केला. हा प्रवास कधी संपूच नये असं दोघांना वाटत होतं, पण सुरू झालेला कुठलाही प्रवास कधी ना कधीतरी संपतोच. त्याचप्रमाणे त्यांचाही प्रवास संपला आणि काहीच वेळात ते तिच्या सोसायटीजवळ पोहोचले. जड अंतःकरणाने दोघांनीही एकमेकांचा निरोप घेतला. जाताना पुन्हा एकदा तिच्या ओठांवर स्वतःच्या ओठांची मोहर उमटवायला तो विसरला नाही. तिचे ओठ म्हणजे आता त्याच्यासाठी एक नशा बनली होती, जी नशा केल्याशिवाय त्याचा एकही दिवस जात नसे. त्याला बाय बोलून ती निघून गेली. तो मात्र तिच्या सोसायटी बाहेरच काही वेळ तसाच थांबून राहिला. पंधरा मिनिटांनंतर त्याने गाडी सुरू केली आणि तोही तिथून निघाला.
कशी वाटली मग आपल्या हॅशटॅग समस्याची ही लॉंग ड्राईव्ह? कमेंट करून नक्की सांगा. भेटू लवकरच पुढच्या भागात.